नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर 12वी पास असाल तर तुमच्यासाठी महत्वाची सुवर्ण संधी आहे. ग्रामसेवक भरती, तुमची शैक्षणिक अर्हता फक्त 12वी पासवर ही भरती आहे का? पास तुम्ही फक्त 12वी असाल तर फॉर्म भरू शकणार आहात का? फक्त यांनाच फॉर्म भरता येणार, कोणाला फॉर्म भरता येणार आहे, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची 12वी पास आहे का, त्यासोबत तुम्हाला 12वीला किती टक्के आहे याची पात्रता सांगतोय, त्यासोबत भरती कधी येणार आहे, याचे पेमेंट किती असतं, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. ठीक आहे, याची टेस्ट सिरीज आहे, आपण बॅच सुद्धा आजच याची नवीन बॅच लॉन्च केलेली आहे. बघा आता याची पात्रता काय, याची पात्रता एक सेकंद ना, बघा, ग्रामसेवक भरती 12वी पास हे दिसतं तुम्हाला कंत्राटी ग्रामसेवक. या ग्रामसेवक भरतीसाठी तुमची पात्रता किती आहे तर बघा, महत्वाची पात्रता नंबर 1. आता हे कॉन्ट्रॅक्टवर पद आहे का तर अजिबात नाही, त्याचं नाव आहे, आता ते नाव सुद्धा चेंज केलेलं आहे. ठीक आहे, कॉन्ट्रॅक्टवर पद नाही, ही परमनंट गव्हर्नमेंटची भरती आहे ग्रामसेवकची. बघा, किमान उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजे काय, तुमची 12वी, किमान कमीत कमी काय पाहिजे, तुमची 12वी पास पाहिजे. त्याच्यासोबत किंवा दिले तुल्य अर्हता परीक्षेत किमान 60% गुणासह उत्तीर्ण. काय म्हणतोय, कमीत कमी तुमची 12वी पाहिजे किंवा तुल्य अर्हता परीक्षेत किमान 60% तुम्हाला गुण पडलेले असावे, 60% मार्क पडलेले असावे. किंवा पुन्हा शासन मान्य संस्थेची अभियांत्रिकी पदविका, ठीक आहे, तुमची 12वी नसेल तर अभियांत्रिका पदविका जी आहे तुमची झालेली असावी, 3 वर्षात जो अभ्यासक्रम आहे तो जरी नसेल तर शासन मान्य संस्थेची समाज कल्याण ची जी काय पदवी आहे, ज्याला BSW म्हणतो, ती जरी असेल तरीही तुम्ही ग्रामसेवकचा फॉर्म भरू शकता. ते जरी नसेल किंवा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे तुमची 10वी जरी असेल तुमची, बघा 10वी असेल तरी फॉर्म भरू, किंवा तुल्य अर्हता आणि कृषी पदविका, कोणाची 10वी झाली आणि त्याच्यावर त्यांनी कृषीचा जो काही डिप्लोमा केला असेल, कृषी पदविका 2 वर्षाचा अभ्यासक्रम, तरीही तो ग्रामसेवकचा फॉर्म भरू शकतो. किंवा म्हणजे याला और असतो, कृषी विषयाची पदवी घेतली असेल तरीही तो ग्रामसेवकसाठी फॉर्म भरू शकतो. किंवा उच्च अर्हता धारण करणाऱ्या यापेक्षा जास्त जे काही 12वीपेक्षा शिकलेले आहेत, ज्यांचं पदवी झाले ते सुद्धा फॉर्म भरू शकता. किंवा समाजसेवेचा अनुभव आहे आणि ग्रामीण अनुभव असलेले उमेदवार यांना अधिक पसंती दिली जाणार. अधिक पसंती म्हणजे ज्या मुलांचं समाजसेवेमध्ये अनुभव आहे किंवा ग्रामीण अनुभव असलेले उमेदवार जे आहेत त्यांना जर समान मार्क पडले तरच त्यांना प्राधान्य दिलं जातं, वेगळं काही प्राधान्य त्यांना नसतं.
संगणक हाताळणी वापराबाबत माहिती तंत्रज्ञान संचालनालयाने वेळोवेळी विहित केलेली परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र धारण करणं आवश्यक राहील. म्हणजे जी काय तुमची MSCIT आहे त्या रिलेटेड जे काही इतर कोर्स असतात त्या कोर्स तुमचं झालेलं असावं या ग्रामसेवकसाठी. आता याचं डिटेलमध्ये दिलं बघा, एक सेकंद हा. आता इथं तुम्हाला पूर्ण डिटेल मध्ये दिलंय. काय दिले बघा, किमान उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजे तुमची 12वी, उच्च माध्यमिक म्हणलं तर 10वी, उच्च माध्यमिक म्हणलं तर तुमची 12वी, किंवा तुल्य अर्हता परिषद किमान तुम्हाला 60% गुणासह उत्तीर्ण असावे म्हणजे तुमची 12वी, त्यामध्ये तुम्हाला 60% असतील तर तुम्ही फॉर्म भरू शकता. दुसरं, हे जरी नसेल तुमच्याकडे हरकत नाही, शासन मान्य कुठली संस्था, या शासन मान्य संस्थेची अभियांत्रिकी पदविका तुमच्याकडे असली तरीही तुम्ही ग्रामसेवकचा फॉर्म भरू शकता. पण किती वर्षाची, 3 वर्षाचा जो अभ्यासक्रम अभियांत्रिका तो जरी असेल तरीही तुम्ही ग्रामसेवक या पदासाठी फॉर्म भरू शकता. शासन मान्य संस्थेची समाज कल्याण विभागाची पदवी असेल तुमच्याकडं BSW तरीही तुम्ही या ग्रामसेवकचा फॉर्म भरू शकता. त्यासोबत माध्यमिक शालांत प्रमाण परीक्षा, माध्यमिक म्हणजे काय म्हणू, तुमची 10वी परीक्षा उत्तीर्ण असेल आणि याच्यासोबत बघा आणि म्हणतंय 10वी आहे तुमची आणि 10वीवरच तुम्ही काय केलंय, कृषीची पदविका घेतलेली आहे, जो कृषीचा डिप्लोमा आहे 2 वर्षाचा तो तुम्ही घेतलेला आहे, त्याचा अभ्यासक्रम केला आहे, तरीही तुम्ही ग्रामसेवक या पदासाठी फॉर्म भरू शकता. किंवा हे जर नसेल कृषीची पदविका किंवा तुमच्याकडे कृषी विषयाची पदवी जरी असेल तरीही तुम्ही ग्रामसेवकसाठी फॉर्म भरू शकता. मग ग्रामसेवक या पदासाठी एवढे जे आहेत हे पात्र आहेत, फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, आता ग्रामसेवक या पदासाठी संपूर्ण तांत्रिक जे आहे बॅच आहे, म्हणजे टेक्निकल नॉन टेक्निकलची बॅच आहे. ग्रामसेवक भरती 2025 साठी न्यू बॅच लॉन्च झालेली आहे. फीस फक्त 990 रुपये ठेवलेली आहे आणि पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठीच ही असणार आहे. ठीक आहे, पात्रता फक्त 12वी पास, जी तुम्हाला आत्ता माहिती दिलेली आहे. तुमचे 12वी पास झाले असेल, 60% असेल तरीही तुम्ही फॉर्म भरू शकता. सोबत तुमची MSCIT असणं गरजेचं आहे. MSCIT नसेल तर तुम्हाला फॉर्म भरता येत नाही, कारण ते कंपल्सरी आहे, आवश्यक आहे. ठीक आहे, हे आपलं ऍप आहे, डाउनलोड our app, Shri अकॅडमीचं ऍप आहे. हा अशा प्रकारचा लोगो आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक सुद्धा दिलेली आहे श्री अकॅडमीची, तुम्ही तिथे जाऊन डाउनलोड करून घ्या. मागचे सगळे PYQ सोबत नोट्स तुम्हाला दिली जाते. त्या नोट्सच्या बाहेरचं सरासरी ग्रामसेवकला प्रश्न विचारत नाहीत. तुम्हाला काही प्रश्न असतील तर हा आपला नंबर आहे 9552629563, या नंबरला सुद्धा तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता.
ग्रामसेवक सगळ्या घटकासह 990 रुपये बॅच आहे. आणि पोलीस पाटीलची भरती निघाली जालना जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये, बाकीची सुद्धा येणार आहे. त्यासोबत कोतवाल भरतीची जाहिरात आली नगर जिल्हा, संपूर्ण तालुका नगर जिल्ह्यामध्ये. पोलीस पाटील आजचे दिवस फक्त 499 फीस ठेवलेली आहे, उद्यापासून 999 फीस होणार आहे. ज्यांना पोलीस पाटील भरतीची बॅच घ्यायची असेल तर जॉईन करा. तुमची लेखी प्लस मुलाखत दोन्हीही तयारी करून घेतली जाणार आहे 100 मार्काची. ग्रामसेवक भरतीची नोट्स पाहिजे असेल फक्त तांत्रिकची नोट्स आहे, फक्त 99 रुपयामध्ये नोट्स ठेवलेली, परीक्षेच्या दृष्टीने उपयुक्त अशी नोट्स असणार आहे आणि प्रश्न स्वरूपात संपूर्ण मांडणी आहे, त्यामुळे तुमची वेळेची बचत होते. ऑनलाईन टाईपमध्ये साधारणतः 3500 प्लस प्रश्न सुद्धा दिलेले आहेत, प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे ग्रामसेवक भरती संदर्भामध्ये. आपलं ऍप आहे श्री अकॅडमीचं, डाउनलोड करून घ्या. काही प्रश्न असतील तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, ग्रामसेवक भरती करणाऱ्यांनी लगेच जॉईन करून घ्या, खूप महत्वाची संधी आहे.